साधारण दशकभरापूर्वीची गोष्ट आहे. लग्न ठरवताना पोरीच्या बापाला पोरग आय टीत कामाला असं म्हटलं की सुरक्षित वाटायचं. आय टी मध्ये पोरग आहे म्हणजे गच पॅकेजवाली नोकरी आहे, शिवाय पुण्यात फ्लॅट तर फिक्स असणारच, त्यामुळे काही टेन्शनच नाही असं बी तवा पोरीच्या बापाला वाटायचं. त्यामुळे पोरीचा बाप आपल्या पोरीला डोळं झाकून एखाद्या I T वाल्याला द्यायचा. मग तो भलेही साधातला साधा एम्प्लॉय असू देत, I T वाला म्हटलं की एक दर्जा यायचा. पण म्हणजे आत्ताची परिस्थिती तशी राहिलेली नाही बरं का. I T वाल्यांच्या उपाक आता चिचवणी झाली आहे. आता आपल्या भारताचा ह्योच प्रॉब्लेम आहे, म्हणजे आली एखाद्या गोष्टीची लाट की मेंढरागत सगळी जमा त्याच्याच मागे जाती. आता I T वाल्यांचा विषय बोलायचा झाला तर गेल्या काही दिवसात म्हणजे एकूणच गेल्या आर्थिक वर्षात जगामध्ये जे काही घडतंय त्यावरून त्या मंदीचा फटका कुठंतरी I T फील्डवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर बसतोय. कारण आय टीमध्ये काम करत असताना काही कर्मचाऱ्यांना कमी वेतनवाढीचा सामना करावा लागतोय, तर काही कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या गेल्यात आणि काहींच्या जाण्याच्या मार्गावर आहेत. म्हणूनच मग आता असा प्रश्न उभा राहतो की दोन हजार पंचवीस मध्ये I T सेक्टरमध्ये खरंच करिअर होऊ शकतं का हो? याबद्दल तज्ज्ञ काय सांगतात? ए आयचा I T वाल्यांच्या नोकऱ्यांवर किती परिणाम होणार आहे? म्हणूनच या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नीट बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे नुकतेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे निकाल लागले आणि म्हणूनच कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं अशी चिंता या विद्यार्थ्यांना लागून राहिली आहे. त्यातही वेगवेगळे करिअर ऑप्शन्स असणाऱ्या ब्रँचेसच्या ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात झाली. पण अशा वेळी अनेक पालक एक कॉमन प्रश्न विचारतायत, तो असा की दोन हजार पंचवीस मध्ये I T sector खरंच करिअर होऊ शकतं का? या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण आता प्रयत्न करूयात. त्यासाठी गेल्या काही दिवसात घडलेल्या एकूण घटना समजून घेऊयात. म्हणजे सगळ्यात पहिलं तर काही दिवसांपूर्वी भारतातील आघाडीच्या I T कंपन्या टी सी एस आणि इन्फोसिसकडून आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी इन्फोसिसने म्हैसूर कॅम्पसमधील तीन हजारपेक्षा जास्त फ्रेशर्सना कामावरून काढलं होतं आणि या सगळ्याला कोरोना, हवामान बदल, युद्धजन्य परिस्थिती, व्यापार कर आणि ए आयचा वापर यामुळे गेल्या काही दिवसात भांडवली बाजारात झालेली मोठी पडझड हे कारण सांगितलं जात होतं. एकूणच या काळात I T कंपन्यांच्या शेअर्सचा भाव कोसळल्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर देशातील I T sector पुन्हा एकदा दबावाखाली असल्याचं आता दिसून येत आहे. त्याचाच परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि नोकऱ्यांवर सुद्धा झाल्याचं दिसून येतोय. याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे टी सी एस कंपनीकडून यंदा कर्मचाऱ्यांना फक्त चार ते आठ टक्केच पगारवाढ दिली जाण्याची शक्यता आहे. इन्फोसिस कंपनीच्या कर्मचाऱ्यांना यंदा अवघी पाच ते आठ टक्के पगारवाढ मिळणार आहे. त्यामुळे यंदा कर्मचाऱ्यांच्या हातात कमी पैसे पडतील असं बोललं जात आहे.
मंडळी, कंपन्यांना वेतन संरचना आणि वेतनवाढीबाबत सल्ला देणाऱ्या सल्लागारांना अशी अपेक्षा आहे की जूनमध्ये कंपन्या वेतनवाढ जाहीर करतील. ही वेतनवाढ मार्चमध्ये कंपन्यांनी वर्तवलेल्या अंदाजापेक्षा कमी असेल. डेलॉइट या I T कंपनीनं सरासरी आठ पूर्णांक आठ टक्के वेतनवाढीचा अंदाज वर्तवला होता, तर एऑनने नऊ पूर्णांक दोन टक्के वेतनवाढीचा अंदाज वर्तवला होता. भूराजकीय संकट, व्यापार करावरील वाद आणि ग्राहकांच्या निर्णयांमुळे व्यवसायांमध्ये हे बदल होत आहेत आणि त्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे असं एकूण तज्ज्ञांचं मत आहे. म्हणजे एप्रिलमध्ये किरकोळ महागाई जवळजवळ सहा वर्षांच्या निच्चांकी म्हणजेच तीन पूर्णांक सोळा टक्क्यांपर्यंत कमी झाली आहे. परंतु त्यामुळे चिंता कमी होणार आहे का तर नाही, कारण महागाईच्या तुलनेत पगारवाढ नसल्यानं कर्मचाऱ्यांच्या हातात फारसे अतिरिक्त पैसे येणार नाहीत. असं असेल तर मग हा प्रश्न निर्माण होतो की कर्मचाऱ्यांना बोनस आणि व्हेरिएबल पे मिळणार का? म्हणजे कंपन्यांसाठी ही सुद्धा आता एक अवघड गोष्ट बनली आहे, कारण त्यांना एका मर्यादित बजेटमध्ये किती बोनस आणि व्हेरिएबल पे द्यायचं आहे हे ठरवावं लागतं. आता व्हेरिएबल पे म्हणजे काय, तर तुमच्या कंपनीच्या कामगिरीवर म्हणजेच व्यावसायिक फायद्या तोट्यावर अवलंबून असणारा पगार. कंपन्या व्हेरिएबल पे सत्तर ते नव्वद टक्के वितरित करू शकतात, परंतु यंदा पदोन्नती म्हणजेच प्रमोशन्सची शक्यता कमी आहे असं बोललं जात आहे. सल्लागार कंपनी डेलॉइटचा असा अंदाज आहे की दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस मध्ये प्रमोशन्सच्या संख्येमध्ये पंचवीस टक्के घट होणार आहे. सध्या नोकरीची बाजारपेठ मंदावली आहे, तसेच भरतीची संख्याही क-, जास्त आहे. त्यामुळे अमेरिकन बाजारपेठेत सक्रिय असणाऱ्या कंपन्या ह्या ट्रम्प यांच्या नेतृत्वाखालील धोरणात्मक बदलांमुळे सावध असल्याचं पाहायला मिळत आहे. याचाच अर्थ असा की नोकरीच्या संधी कमी झाल्या आहेत आणि रिक्त पदांसाठी स्पर्धा अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे. पण आता नोकरीच्या संधी सोडा, उलट कंपन्या आता छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कर्मचाऱ्यांचीच कपात करत असल्याचं चित्र आहे. काही कंपन्या त्यांच्या टीम आणि त्यांचं स्वरूप बदलत आहेत. काही कंपन्यांमध्ये ए आय म्हणजेच कृत्रिम तंत्रज्ञानामुळे कर्मचाऱ्यांना हटवण्यात येत आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये एकोणपन्नास हजार सातशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढण्यात आल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. हा आकडा डिसेंबरच्या तुलनेत अठ्ठावीस टक्के जास्त आहे. मायक्रोसॉफ्ट, गुगल, अमेझॉन आणि मेटासारख्या मोठ्या टेक कंपन्यांनी जानेवारीमध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढलं आहे. अमेझॉनने दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये आपल्या कर्मचाऱ्यांची संख्या लक्षणीयरित्या कमी केली होती. या कंपनीनं जानेवारीमध्येही नोकर कपात सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे गेल्या तीन वर्षात या कंपनीनं तब्बल सत्तावीस हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलाय. म्हणजे मायक्रोसॉफ्टने सुद्धा अशाच प्रकारची नोकर कपात जाहीर केली होती, ज्यामुळे कंपनीच्या टार्गेटशी पूर्तता करण्यात अयशस्वी झालेल्या अनेक डिपार्टमेंटमधल्या कामगारांवर त्याचा थेट परिणाम झाला. मेटाचे सीईओ मार्क झुकरबर्ग यांनी सुद्धा मागे तीन हजार सहाशे कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची घोषणा केली होती. झुकरबर्ग म्हणाले होते की परफॉर्मन्स मॅनेजमेंट आणि कामात कमी पडणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे मेटानं दोन हजार बावीस पासून एकवीस हजारांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं आहे. या महिन्याच्या सुरुवातीला मिंटनं एक वृत्त दिलं होतं की झोमॅटो, कार्स ट्वेंटी फोर आणि गुपशप सारख्या टेक कंपन्यांनी गेल्या तिमाहीत कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. स्टार्टअप्स व्यतिरिक्त I T B F S I आणि ऑटोमोटिव्ह सारख्या विविध क्षेत्रातील मोठ्या कंपन्यांमधील कर्मचारी सुद्धा हे चिंतेत आहेत. खरं तर यापेक्षाही धक्कादायक गोष्ट सांगायची म्हणजे गेल्या पाच वर्षात पहिल्यांदाच दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये टाटा मोटर्समधील सुद्धा कर्मचाऱ्यांची संख्या तीन टक्क्यानं कमी झाली. एकूणच हा जागतिक बाजारपेठ मंदावण्याचा परिणाम असल्याचं सांगितलं जात आहे. पण मग या परिस्थितीसाठी नेमकं कोण जबाबदार आहे, त्याचा परिणाम कोणावर आणि कसा होतोय ते समजून घेऊयात. तर बघा, वेगवेगळ्या कंपन्यांनी नोकऱ्या कमी करण्यामागं वेगवेगळी कारणं सांगितली आहेत. नुकत्याच झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या सर्वेक्षणात जगभरातील सुमारे एक्केचाळीस टक्के कंपन्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वाढीमुळे पुढील पाच वर्षांमध्ये त्यांचे कर्मचारी कमी करण्याची शक्यता वर्तवली आहे. कंपन्यांनी नफा वाढवावा असा गुंतवणूकदारांचा दबाव आहे. महागाई आणि आर्थिक संकटांमुळे कंपन्या आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवत आहेत. एकूणच ए आय सुद्धा या सगळ्यासाठी तितकंच कारणीभूत आहे. एका रिपोर्टनुसार ब्याण्णव टक्के लोकांचे जॉब्स ए आयमुळे बदलणार आहेत. मी काय म्हणतोय, बदलणार आहेत. त्यामुळं शिकायचंच असेल तर ए आय शिकायला हवं असा सल्ला अनेकांकडून दिला जातोय. ए आयच्या स्पेशल डिग्री आणि ब्रँचेस सुद्धा आता विद्यापीठांमध्ये उपलब्ध झाल्या आहेत. अनेक तज्ज्ञ तर असंही म्हणतायत की ए आय नोकऱ्या खाणार नाहीत, तर ए आयमुळे नोकऱ्यात बदल होणार आहे, जॉब रोल बदलणार आहे. पण एकूणच ही सगळी माहिती ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतं की दोन हजार पंचवीस सालात I T सेक्टरमध्ये खरंच करिअर होऊ शकतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.